नमस्कार, मी सौ Rohini Mahesh Kumbhar. Vishwa Marathi Parishad आयोजित विश्व मराठी संमेलनामधील कथा गोष्टी कट्टा या उपक्रमामध्ये मी माझी संस्कारांची बाग ही गोष्ट सादर करीत आहे. गोष्ट अगदी साधी आहे, अगदी सर्वसामान्यांची, तुमची आणि आमची, सहज सुंदर आनंदाचा अनुभव घेण्याची आणि एका पिढीकडून मिळालेला संस्कारांचा वसा पुढच्या पिढीकडे सुपूर्द करण्याची. माझ्याच घरातली आहे. अध्यात्म आणि निसर्गाचे सानिध्य या माझ्या सर्वात प्रिय गोष्टी आहेत. परमेश्वराच्या नामात मी जितकी ध्यानस्थ होते तितकीच या सुंदर निसर्गाच्या कुशीत. नोकरीनिमित्त मोठ्या शहरात राहणाऱ्यांना फ्लॅटशिवाय पर्याय नाही, म्हणूनच आवर्जून मोठी गॅलरी आणि प्रत्येक खिडकीमध्ये प्लांटर्स म्हणजे झाडं लावायला जागा असे पाहूनच फ्लॅट घेतला आम्ही. मग त्या गॅलरीमध्ये तुळस, गणपती बाप्पासाठी रक्तवर्णी जास्वंद, अत्यंत उपयोगी असा कडुनिंब, झेंडू आणि कढीपत्ता, देशी गुलाब, गवती चहा, मनी प्लांट, ओवा, लिंबू, शेवंती अशी काही रोपं लावली. छान वाढली. जास्वंदीला फुलं येऊ लागली, कडुनिंबानी उंची वाढवली, वरण फोडणीला कढीपत्त्याची पानं उपयोगी पडायला लागली आणि संध्याकाळी तुळशीजवळ एक छोटीशी पणती लावली की तुळशीचं जे सौंदर्य उजळून येतं ते अगदी अवर्णनीय. ही झाडं लावलेली गॅलरी म्हणजे माझी घरातली सगळ्यात आवडती जागा आहे. वाऱ्याच्या झुळकेसोबत ही झाडं माना डोलवताना पाहायला मला खूप मजा येते आणि फुलं उमलली की मन पण अगदी टवटवीत होऊन जातं. माझ्या माहेरी अंगणात वडिलांनी छोटासा मांडव बांधला होता काठ्यांचा आणि त्यावर जाई जुईचा वेल एका बाजूनी चढवला होता, दुसऱ्या बाजूने दुधी भोपळा आणि कारल्याचा वेल. घरामागे शेवगा, घरासमोर पेरू, 9 प्रकारचे गुलाब, तुळस, जास्वंद, कण्हेर, गवती चहा, कढीपत्ता, लिंबू, घोसावळी, आळूची पानं, आंबाडीची भाजी असे कित्येक प्रकार. उन्हाळ्यात रात्री आम्ही त्या मांडवाखाली पंगत मांडून जेवायला बसायचो. आईच्या हातची भाजी भाकरी, भात आमटी, केळीचे किंवा आंब्याचं शिकरण म्हणजे जगातलं परमोच्च सुख असायचं. बाबा बागेत काम करत असताना मी तिथं गेले की ते मला बागकामाची माहिती सांगायचे. हां, हे बघ, 15 दिवसात कसा वेल चढू लागला. वेलाला ठिबक सिंचनासारखं पाणी घालण्यासाठी नारळाच्या करवंट्यांचा वापर केलाय मी, आहे की नाही छान आयडिया? अशा गप्पा चालायच्या. त्यांना बागेत मदत करणं मला खूप आवडायचं. तिन्ही सांजेला वडील त्यांच्या बागेत बसून प्रभू श्री दत्तात्रेयांवरची पदे गायचे. देहभान विसरायला लावायची त्यांची ती बाग आणि त्यांचे सूरही.
दत्तगुरू देव्हाऱ्यात नव्हे तर या बागेतच आहेत असं वाटायचं मला. बाबांनी लावलेल्या झाडांना भरभरून फुलं आणि फळं यायची. शेजारचे लोक त्यांच्या बागेत मदतीला बाबांना बोलवायचे. काका, तुमचा हातगुण चांगला आहे हां, एवढं रोप लावून द्या तुमच्या हाताने, असं म्हणून कौतुकाने बोलवून न्यायचे. मग त्यावर आहो ही तर सगळी त्या दत्तगुरूंची कृपा असं ठरलेलं उत्तर असायचं बाबांचं. संध्याकाळची आरती आणि साधना संपली की मग शेवटी आम्ही सगळे मिळून प्रार्थना म्हणायचो. क्षणोक्षणी विसरतो तुझला, परी राखीसी निशिदिनी मजला. सेवा स्मरण काही न करिता, योग क्षेम वाहतोसी भला. अभय देऊनी सुखविसी सतहत, मूढ दास निश्चिंत केला. बालावधूत दत्त प्रभू तू प्रेमानंदे विश्वदाविला. क्षणोक्षणी विसरतो तुझला, परी राखीसी निशिदिनी मजला. श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त. शेवटी श्री गुरुदेव दत्त, चला वाढा खीर भात असं बाबा म्हणाले की आई लगेच ताटं वाढायला घ्यायची. ही क्षमा प्रार्थना जितकी ईश्वराबद्दल तितकीच या निसर्गाबद्दलही खरी आहे. बाबा म्हणायचे, हा निसर्ग आपल्याला दररोज अगदी भरभरून देतो, पण आपण नेहमीच त्याच्याकडे दुर्लक्ष करतो, त्याच्या उपकारांची जाणीव ठेवायला विसरतो. एक बी रुजवतो आपण, पण जेव्हा त्याचं रोप होऊन त्याला फळं आणि फुलं लागायला लागतात, ती आपल्याला अगदी हजारोने लाखोने मिळत असतात. ईश्वराच्या नामाचंही तसंच आहे. नामस्मरण ही अशी एक गोष्ट आहे की जी कितीही अति केली तरीही त्याचं सोनंच होतं. आंतरिक सुख देणारे दोघेच, एक हा निसर्ग आणि त्यामध्ये विसावलेला हा परमेश्वर. थोडक्यातच सांगायचं झालं तर माणसाला जगण्यासाठी आनंदी राहणं खूप गरजेचं आहे आणि तेही आहे त्या परिस्थितीत, हेच आमच्या आईवडिलांनी आम्हाला शिकवलं. दुसऱ्यांशी तुलना करण्यापेक्षा किंवा इतरांकडे काय आहे हे पाहण्यापेक्षा स्वतःमध्ये काय आहे हे बघायला शिकवलं. आणि जो आनंद आपण बाहेर शोधत राहतो तो आपल्याच मनात कसा असतो आणि तो अगदी सोप्या आणि सहज पद्धतीने कसा शोधता येतो हेही आम्हाला त्यांनी शिकवलं. दुर्दैवानं आजी आजोबांचा सहवास माझ्या मुलींना नाही लाभला, पण आता हाच संस्कृतीचा वारसा पुढे सुपूर्द करण्याची जबाबदारी माझ्यावर आली. पण हेच सगळं त्यांना समजेल अशा पद्धतीने किंवा नवीन मॉडर्न पद्धतीने मला शिकवावं लागणार होतं. जन्मापासून परदेशात असल्यामुळं घरात भारतीय आणि बाहेर पश्चिमात्य अशा वातावरणात आत्तापर्यंत त्या वाढल्या होत्या. आम्ही 80-90च्या दशकामध्ये जन्मलेली मुलं आईबाबा जे काही सांगतील त्यावर अगदी डोळे झाकून विश्वास ठेवायचो. पण ही पिढी, नवीन पिढी तशी नाही बरं का. प्रत्येक गोष्टीची सखोल पडताळणी, शहानिशा आणि प्रत्येक गोष्टीमागचं शास्त्रीय कारण त्यांना हवंय. अर्थात हे उत्तमच, आणि त्यांच्यासोबत आपलाही अभ्यास आणि आपलीही उजळणी.
काही दिवसांपूर्वी आम्ही भारतात परतलो. नवीन फ्लॅटमध्ये कुंड्यांमध्ये बरीच प्रकारची रोपं लावली. मुलींना या सगळ्या उपक्रमात मी मदतीला घेत होते. आमच्या छोट्या पिहूला म्हणजे माझ्या छोट्या मुलीला मातीमध्ये खेळायला खूप गंमत यायची, पण मोठ्या मुलीला मात्र यात काहीच मजा वाटत नव्हती. पण माझ्या हट्टाखातर मात्र ती तिथे उभी राहून सगळी गंमत बघत राहायची. काही दिवसांनी रुजवलेली रोपं उभारी घेऊ लागल्यावर मात्र आमच्या मोठ्या ठमामावशीला म्हणजे माझ्या मोठ्या मुलीला फारच कौतुक वाटायला लागलं. दुधी आणि घोसावळ्याचे रुजवलेले बी आता छोट्या वेलामध्ये रूपांतरित झाले हे तिला अगदी जादुई वाटायला लागलं. मग प्रश्नांची सरबत्ती चालू झाली. मी पण काहीतरी पेरणार आणि रोज त्याचं निरीक्षण करणार असं तिने ठरवून टाकलं. प्रथम तिच्या आवडीच्या गुलाबी रंगाचे प्रथम तिच्या आवडीच्या गुलाबी रंगाचे फुलांचे रोप शोधून आणले नर्सरीमधून. ते छान वाढले. आता म्हणाली, मिरची आणि टोमॅटो लावूयात का? बिया रुजवल्या, रोपटे आले आणि नंतर खूप दिवस वाट पाहिल्यावर टोमॅटोला फुलं आली. या फुलातून टोमॅटो कसा येणार हे तिला पाहायचं होतं, म्हणून रोज सकाळी उठल्यावर प्रथम दर्शन त्या टोमॅटोच्या रोपट्याचे. आधी एक छोटासा टोमॅटो आला. लगेच हा माझा टोमॅटो आहे असं म्हणून मुलीने त्यावर मालकी हक्क नोंद केला. मी म्हटलं, अगं पहिला टोमॅटो देवासमोर ठेवायचा. आमची छोटी अंबाक्का तर रडायलाच लागली. म्हटली, मला पण पाहिजे माझा माझा टोमॅटो. मग काय, मोठ्या ताईनी अगदी प्रेमाने तिची समजूत घातली. म्हटली, अगं असू देत, आपण दोघी अर्धा अर्धा चिरून घेऊ तो टोमॅटो. खूप समाधान वाटलं ह्या सगळ्या बाललीला पाहून आणि या ऐतिहासिक लॉकडाऊनच्या काळात छान करमणूक पण होत होती. आमची छोटीशी बाग नकळतपणे मुलींवर असे काही संस्कार करत होती जे कितीही समजावून किंवा पुस्तकं वाचून होण्यासारखे नव्हते. इंटरनेटवर फुलांची नावं आणि माहिती आम्ही पाहायचो. मी चाफा, तू बकोळी अशी दोघींनी आपली आपलीच नामकरणं करून घेतली. त्यातून मोठी दीदी चाफा आणि छोटी बाळू बकोळी. त्या जर कधी रुसल्या असतील ना, तर त्यांना या नावाने हाक दिली की गालातल्या कळ्या लगेच उमलतात आणि घरभर मायेचा सुगंध पसरतो. एक दिवस जादूच झाली. अजून एक टोमॅटो रोपट्यावर दिसायला लागला. मज्जाच मज्जा. आई बाबा लवकर या बघायला अशी आरोळी आल्यावर आम्ही दोघे हातातली सगळी कामं टाकून पळतच गेलो बघायला. तोपर्यंत बकुळाबाईंनी मोठा आहे तो दीदी टोमॅटो आणि आत्ता जो नवीन छोटा आलाय तो पिहू टोमॅटो अशी वाटणी करून टाकली. सध्या आम्ही आई टोमॅटो आणि बाबा टोमॅटो कधी येईल याची वाट पाहतोय. मिरच्या आल्या की ती दीदी मिरची पिहू मिरची होईल. दुधी भोपळा आला की कदाचित तो बाबा भोपळा होईल आणि घोसावळं कदाचित आई घोसावळं होऊन जाईल. जे होईल ते होईल, पण एक दिवस माझ्या मुलींना पण आई बाबांसोबत कमावलेला अनमोल आनंदाचा ठेवा उघडता येईल. परमेश्वरा इतकंच या निसर्गावरही त्या प्रेम करायला शिकतील आणि अक्षय स्वानंदाचा स्वानुभव त्या घेतील हे अगदी नक्की. आयुष्य सुंदर बनवायला हेच तर आलं पाहिजे, नाही का? धन्यवाद.